व्हिडिओ घेऊन ते फोटो दाखवायचा.
पूर्ण पहिल्यापासून व्यवस्थित.
जवळ ना, जवळ ना.
हात, तुझा हात काढ, तुझा हात.
गेट मध्ये सुद्धा बरं का, गेट
तुझा हात काढ.
गेट सगळं घ्या, गेट सगळं व्हिडिओ घ्या, गेट सगळं.
बंगला बी दिसला पाहिजे.
हे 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 हिथनं ह्या कोपऱ्यावरून आलं पाहिजे.
आज या ठिकाणी मी जिल्हा परिषदचा उमेदवार चरणराज चवरे माझ्या घराच्या बाहेर गेटला या ठिकाणी जादूटोणा करण्यात आला आहे. खरं तर मला आनंद होत आहे की या ठिकाणी माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेने यांना दावून दिलं की यांना जादूटोण्यापर्यंत पाठवलं. खरं तर अशा गोष्टीनं काही फरक पडणार नाही, कारण का तर ही निवडणूक ही सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे. खरं तर या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची सभा झाली आणि त्या सभेनंतर दावून दिलं या ठिकाणच्या सर्वसामान्य जनतेनं की या ठिकाणी आम्ही चरणराज चवरे यांच्या पाठीशी आहे, त्यामुळं यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. अशा पद्धतीचा जादूटोणा करून आणि काही करून काही उपयोग होत नसतो. हा जादूटोणा म्हणजे या ठिकाणी लिंबू सुया त्या ठिकाणी पोटुलावर सुया खावलेल्या आहेत. काय काय त्यामध्ये काय काय टाकलंय काय आता ते पूर्णपणे बघितलं नाही, परंतु त्या ठिकाणी एक विशेष आहे की त्या लिंबाचा सरबत करून पिण्याची ताकद या माझ्या मायबाप जनतेमध्ये आहे आणि मी त्या लिंबाचा सरबत करून पिण्या एवढी ताकद या ठिकाणी माझ्यामध्ये देखील आहे. परंतु अशा पद्धतीनं काहीतरी षडयंत्र, अशा पद्धतीनं काहीतरी चुकीचा गैरप्रकार करून तुमचं कुठलीही डाळ शिजणार नाही. ही निवडणूक माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेने हातात घेतलेली आहे. पाकिस्तान सीमेवर मेजर फौजी कशाला पाठवले?